बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर चक्रीवादळात झालंय. या चक्रीवादळाला मोंथा असं नाव देण्यात आलंय. हे मोंथा चक्रीवादळ मंगळवारी रात्री आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याजवळ येऊन धडकले. हे वादळ आता आंध्र प्रदेशातून पुढे जाण्यासाठी 3 ते 4 तास लागणार असल्याची माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर आता कोणकोणत्या राज्यात नेमका अलर्ट जारी करण्यात आला आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Montha चक्रीवादळाची तीव्रता लक्षात घेता हवामान विभागानं काही राज्यांना अलर्ट जारी केला आहे. यामध्ये आंध्र प्रदेश आणि ओडिशा राज्याचा समावेश आहे. ताशी 110 किमी वेगानं वारे वाहत असल्यानं सोमवारपासूनच किनारपट्टीवर मुसळधार पाऊस आणि वादळी वारे वाहत आहेत. मोंथा हे गेल्या 6 तासांमध्ये 17 किमी प्रति तास एवढ्या वेगानं वायव्येकडे सरकलंय आणि ते मच्छलीपट्टणमपासून तब्बल 120 किमी पूर्वेला, काकीनाडापासून 110 किमी दक्षिणेस, विशाखापट्टणमपासून 220 किमी नैऋत्येला आणि गोपाळपूरपासून 660 किमी नैऋत्येला स्थित आहे, असं भारतीय हवामान विभागानं म्हटलंय. दरम्यान मोंथा चक्रीवादळाचा तेलंगणा, तामिळनाडू, झारखंड आणि पश्चिम बंगालच्या काही भागात परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. तसंच या राज्यांमध्ये पुढील काही तास मुसळधार पावसाचाही अंदाज वर्तवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर आंध्र प्रदेश सरकारनं चक्रीवादळग्रस्त 7 जिल्ह्यांमध्ये कृष्णा, एलुरू, पूर्व गोदावरी, पश्चिम गोदावरी, काकीनाडासह आणखी काही भागांमध्ये बुधवारी रात्री 8:30 ते सकाळी 6 वाजेपर्यंत वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्याची घोषणा केली आहे. तसंच रात्रीच्या संचारबंदीतून फक्त आपत्कालीन वैद्यकीय सेवांनाच सूट देण्यात आली आहे. अधिकाऱ्यांनी रहिवाशांना घरातच राहण्याचं, अनावश्यक प्रवास टाळण्याचं आणि अधिकृत सुरक्षा सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलंय. जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलीस अधीक्षकांना या जिल्ह्यांमधून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गांसह सर्व रस्ते वाहतूक बंद करण्याचेही निर्देश देण्यात आले आहेत. दरम्यान 27 ऑक्टोबर रोजी ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ अनुपम कश्यप यांनी दिलेल्या माहितीनुसार मोंथा चक्रीवादळाच्या प्रभावामुळे पुढील 48 तासांमध्ये पुण्यासह राज्यभरात मेघगर्जनेसह वादळी पावसाची शक्यता आहे. पुणे, मुंबई, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, नागपूर या जिल्ह्यांसाठी इशारा देण्यात आलाय. तर याआधीही हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार ऑक्टोबर अखेरपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.